गाडीचा जर लुक बघितला आणि डी आर एल ची जर बघितले तर एकदम नेक्स्ट लेवल असं काही बघायला भेटतंय. इथे जर पाहिलं तर तुम्ही गाडीचा पूर्ण वॉक राऊंड घेऊ शकता,
One lakh seventy thousand December offers आहेत. Seven years unlimited kilometre L E D projected light दिलेला आहे. कीनी पण गाडी स्टार्ट करू शकतो याच्या.
स्टार्ट करू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Auto Gyaan Marathi YouTube channel वरती. तर आज आपण आलेलो आहे क्रिस्टल होंडा, जे की वाघेश्वर टेम्पल समोर आहे, एक्झॅक्ट वाघोलीमध्ये. इथे जर पाहिलं तर डिसेंबर ऑफर खूप तगड्या तगड्या ऑफर बघायला आहेत आणि त्यात Z X C V T model किंवा बाकी होंडाचे एलिव्हेट मध्ये जर पाहिलं ना तर खूप सारा डिस्काउंट वगैरे बघायला भेटतो, जो की सर आपल्याला एक्सप्लेन करतील. तर चला बघूया, झेड एक्स मॉडेल आहे आपल्याकडे. तर आज आपण घेऊन आलेलो आहे होंडाचं Elevate Z X C V T automatic मध्ये. हे आयव्हरी इंटेरियर मध्ये अपडेटेड मॉडेल आहे दोन हजार पंचवीसचं. जर फ्रंट प्रोफाईल जर पाहिली ना आपण गाडीची तर होंडाची बॅजिंग वगैरे आणि बाकी लुक जर पाहिला तर D R L L E D मध्ये सगळं काही देण्यात आलेलं आहे. आणि बाकी डिटेल्स वगैरे जर पाहिजे म्हणलं तर आपल्याला पद्माकर सर एक्सप्लेन करतील.
सर नमस्कार, आपलं क्रिस्टल होंडा वाघोलीमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
ओके, तर काय काय खासियत आहे या गाडीची आणि तुमची वॉरंटी?
हा, हे आता जे आपल्याकडं आहे ते नवीन आयव्हरी इंटेरियर, नवीन जी कार लॉन्च झालेली आहे ती आहे.
ओके,
इलेव्हेटचं हे टॉप एंडवालं वे वेरियंट आहे.
हो,
याच्यामध्ये जर बघू शकतात आपण की एलईडी प्रोजेक्टेड लाईट दिलेला आहे, fog light L E D वगैरे दिलेले आहे.
L E D मध्ये फॉग लाईट, हो,
ठीक आहे, त्यामध्ये फ्रंट एलिगन्स लुक वगैरे पण दिलेला आहे. यामध्ये जर बघितलं आपण तर बेस्ट इन क्लास इसका याचा ग्राउंड क्लिअरन्स सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त दोनशे वीसचा ग्राउंड क्लिअरन्स वगैरे.
दोनशे वीस एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला.
येस, दोनशे वीसचा ग्राउंड क्लिअरन्स आपण.
फॉर्च्युनरचा मित्रांनो दोनशे पंधरा एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. आणि या गाडीचं जर पाहिलं तर म्हणजे आपल्या इंडियन सिटीमध्ये जर पाहिलं रोडच्या हिशोबाने गाडी बनवलेली आहे, कुठल्याही प्रकारच्या रस्त्याला ही गाडी चालू शकते. त्यानंतर ॲडासचं लेवल टू आपल्याला बघायला भेटतं. बाकी गाडीचे फ्रंटला पाहिलं तर स्किड प्लेट वगैरे आहे. आणि इंजिन स्पेसिफिकेशन काय आहेत main?
हा, इंजिनमध्ये याच्यामध्ये जर बघितलं तर सर याच्यामध्ये दोन टाईप इंजिन आहेत. एक मॅन्युअल ट्रान्समिशनचं इंजिन आहे आणि सीव्हीटी मध्ये आहे. तर त्याच्यामध्ये one point five naturally aspirated engine दिलेलं आहे, one twenty one P S power दिलेलं, वन फोर्टी फायचा टॉर्क वगैरे दिलेला आहे. यामध्ये जर विशेष जर बघितलं आपण होंडाचं, त्याच्यामध्ये seven years unlimited kilometre warranty पण.
Seven years unlimited kilometre warranty.
yes Yes आणि त्याच्यानंतर पण आपल्याला any time warranty one ten years पर्यंत आपण वन लाख ट्वेंटी थाउजंड किलोमीटरपर्यंत.
कुठलाही फॉल्ट इलेक्ट्रिकल किंवा काही manual gear box वगैरे failure झाले, तेच पाहिलं मी तीन वर्ष आणि एक्सटेंड केली तर दोन वर्ष बाकी कंपन्या ऑफर करतात, पण Honda seven years free देते, त्यानंतर पण तीन वर्ष आपण फ्री हे करू शकतो.
Yes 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 industries first. Yes, पण आपली seven years unlimited kilometre आपण ऑफर फ्री करून देतो. येस, आणि त्यानंतर पण आपण सेवन इयर्स झाल्यानंतर आपण टेन इयर्स पर्यंत one lakh twenty thousand kilometre पर्यंत आपण वॉरंटी बाईंग करू शकतो.
आणि मित्रांनो या गाडीची खासियत अशी आहे, यामध्ये तुम्हाला जे कुलंट वापरले ते दोन लाख किलोमीटर पर्यंत अनचेंज करून वापरता येऊ शकतं, म्हणजे मेंटेनन्स पण आपल्याला कमी आहे या गाडीचा.
येस, आणि जर आपण जर खासियत जर बघितली होंडा इंजिनची तर त्याच्यामध्ये रिलायबिलिटी, क्वालिटी, रिलायबिलिटी जी आहे ती लॉंग टाईमसाठी खूप चांगली दिलेली आहे आणि lowest maintenance cost, industries first.
हो, रिलायबिलिटी पण खूप आहे. हो,
तर होंडाचं जर बघितलं ॲव्हिटेक इंजिन तर मोस्ट रिलायबल इंजिन आहे.
रिलायबल इंजिन. ओके,
त्यामध्ये जर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये अं, जो टॉर्क वगैरे सीव्हीटीचा आहे तो पण चांगला दिलेला आहे, कन्व्हिनियंट आहे. मॅन्युअली ट्रान्समिशन पण याच्यामध्ये दोन्ही इंजिनचे ऑप्शन्स वगैरे दिलेले आहेत.
यामध्ये चार मॉडेल बघायला भेटतात आपल्याला.
येस, यामध्ये आपण चार व्हेरियंट आहेत.
टेन पॉईंट नाईन नाईन लॅक्स पासून एक शोरूम स्टार्ट होते.
येस येस यामध्ये एस व्ही व्हेरियंट आहे, स्टार्ट आहे मॅन्युअल ट्रान्समिशन, व्ही आहे, व्ही एक्स आहे आणि झेड एक्स आहे.
आणि कोणते कोणते मॉडेल आपल्याला यामध्ये? ओके. आणि आपल्याला स्टँडर्ड काय काय बघायला भेटतं, म्हणजे सुरुवातीला बेस मॉडेल पासून?
हा, स्टँडर्डमध्ये याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सिक्स एअरबॅग वगैरे स्टँडर्ड दिलेले आहेत, हिल स्टार असिस्ट वगैरे दिलेले आहे.
हो,
त्याच्यामध्ये याच्यामध्ये एलईडी प्रोजेक्टर हेडलाईट्स वगैरे दिलेली आहे.
ते पण स्टँडर्ड येतं.
Yes, standard L E D projector headlights पण आपण स्टँडर्ड वगैरे देतो याच्यामध्ये.
okay. आणि बाकी सिक्स एअरबॅग तर स्टँडर्ड आहे.
Yes, safety no compromise.
आणि गाडीचं जर Overall look जर पाहिला ना तुम्ही तर एकदम असं डॅशिंग असं लुक बघायला भेटतो.
Honda जर बघितलं सर आपण तर सेफ्टी नो कॉम्प्रोमाइज वगैरे करतो.
त्यानंतर सेव्हन्टीन इंचचे अलॉय येतं टॉप मॉडेलमध्ये, एम आर एफ चे टायर देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे जर पाहिलं तर मिरर वरती इंडिकेटर आहे स्मॉल असे एलईडी मध्ये, वरती रूफ रेल आहे. त्यानंतर रिक्वेस्ट सेन्सर पण आपल्याला दोन्ही साईड बघायला भेटतं.
Yes sir, yes, driver side पण रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे, को ड्रायव्हरला पण दिलेला आहे.
ओके,
याच्यामध्ये जर बघितलं तर आपण कीनी पण गाडी स्टार्ट करू शकतो.
स्टार्ट करू शकतो. ओके, की जर पाहिली आपण होंडाची लॉक अनलॉक साठी आणि मिरर
याच्यामध्ये हे पण ऑप्शन दिलेलं आहे सीव्हीटी मध्ये. येस, समर टाइममध्ये हा जो ऑप्शन्स आहे तो खूप युजफुल होतो. जर गाडी उन्हामध्ये उभी असेल तर त्यावेळेस आपण कीनी स्टार्ट करू शकतो. आणि आता नवीन जे इंटेरियर इंट्रोड्यूस झालेलं आहे, आयवेअर इंटेरियर आपण बघू शकतो सर.
आयव्हरी इंटेरियर जर पाहिलं ना आपण मित्रांनो तर व्हाईट कलर मध्ये एकदम प्रीमियम फीचर हे करतं
यामध्ये येस, खूप सोफिस्टिकेटेड इंटेरियर वगैरे दिलेलं आहे की न्यूली होंडाने आता इंट्रोड्यूस केलेले इलिव्हेटमध्ये. याच्यामध्ये आता तीन कलरचं आपण आपण ऑप्शन इंटेरियरमध्ये ठेवलेलं आहे.
एक, आणि टॅन पण पाहायला भेटतं.
आयव्हरी इंटेरियर आहे, ब्लॅक एडिशनमध्ये ब्लॅक आहे आणि टॅनमध्ये आपण टॅन इंटेरियर पण आहे याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला कस्टमाइज आहे, जे पण इंटेरियर पाहिजे असेल ते तुम्ही यांना हे करून कस्टमाइज करून आपण ज्या गाडीमध्ये पाहिजे ते घेऊ शकतो. आणि त्यानंतर जर साईडचं डोर ट्रिम जर पाहिली ना तर सॉफ्ट टच मटेरियल देण्यात आलेलं आहे. इथे पाहिलं तर प्लास्टिक वगैरे फॅब्रिक कसले हे नाही, एकदम सॉफ्ट टच मध्ये दोन्हीकडे देण्यात आलेले आहे. इथे पॉवर विंडो बटन आहे, त्यानंतर grab handle, door unlock, lock. जर इथे पण आपल्याला सॉफ्ट टच मटेरियल बघायला भेटतं. पियानो ब्लॅक फिनिशची ग्रिल आहे.
येस यस यामध्ये जर बघितलं आपण तर आहे ना, अं, जो म्युझिक सिस्टम वगैरे आपण दिलेला आहे तो टॉप एंडमध्ये ten point two five inches music system दिलेला आहे, फोर स्पीकर दिलेले, फोर ट्विटर्स दिलेले आहेत.
आणि हो.
याच्यामध्ये जर आपण क्वालिटी वगैरे, येस, अल्पाईनची आहे आणि क्वालिटी जर आपण बघितली सर तर याच्यामध्ये खूप चांगली क्वालिटी दिलेली आहे.
स्पीकरची कंपनी अल्पाईनची स्पीकर हे करून त्यानंतर बॅकला जर आलं तर आपल्याला रिअर वायपर, डिफॉगर आणि वॉशर पण बघायला भेटतं.
Yes yes
त्यानंतर होंडाची बॅजिंग बॅकला एलईडी लाईट मध्ये एलईडी सगळं सेटअपच एलईडी आहे.
yes, L E D lights वगैरे पण दिलेला आहे यामध्ये.
त्यानंतर इथे जर पाहिलं इंडिकेटर हॅलोजन मध्ये आणि ब्रेक लाईट हॅलोजन मध्ये. त्यानंतर स्किड प्लेट आहे, नॉर्मली रिअर कॅमेरा आपल्याला बघायला भेटतो. आणि boot space
boot space सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त आहे, four twenty four fifty eight लिटरचा बूट स्पेस वगैरे पण दिलेला आहे.
four fifty eight लिटरचा बूट स्पेस आपल्याला बघायला भेटतो या इलिव्हेटच्या इलिव्हेटमध्ये.
येस
त्यानंतर खाली जर पाहिलं तर एक साईज कमी सिक्स्टीन इंच आपल्याला स्टेपनी पाहायला भेटते. त्यानंतर इथे जर पाहिलं तर टूल किट वगैरे देण्यात आलेलं आहे.
आणि बाकी ग्रॅब हँडल आहे, बूट लॅम्प पण आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे, हुक पण आहे. त्यामुळे असं कुठलाही कमी नाही आहे या गाडीच्या फीचर्समध्ये. त्यानंतर इकडे साईड प्रोफाईल जर आलं, फ्युल टँक आपल्याला फोर्टी लिटरची बघायला भेटते. आणि गाडी ॲव्हरेज कसं आहे म्हणजे?
Sixteen point nine three K M P L C V टीमध्ये आहे, fifteen point three one K M P L manual ट्रान्समिशनमध्ये दिलेला आहे मायलेज.
मॅन्युअलमध्ये. Okay okay आणि हायवेला पण आपण जर चांगली क्रूज केली तर ते वाढू पण शकतं.
येस, तसं कस्टमरचं फीडबॅक आहे सेवन्टीन सिक्स्टीनच्या आसपास पण का मिळालेला आहे एक्सप्रेस वेला.
ओके हो. आणि जर फ्रंट प्रोफाईल जर आपण पाहिली, इकडे पण आपल्याला रिक्वेस्ट सेन्सर पाहायला भेटतं.
येस येस रिक्वेस्ट सेन्सर्स वगैरे दिलेले आहे,
त्यानंतर कधी फेल्युअर आला तर आपण चावीने पण ओपन करू शकतो.
ओपन करू शकतो.
त्यानंतर इथे जर पाहिलं तर आपल्याला auto up and down, driver side window,
Yes, driver side auto one touch up down वगैरे दिलेलं आहे. एक मिनिट, मी तुम्हाला ऑन करून दाखवतो सर. यामध्ये mirror one touch up down वगैरे दिलेलं आहे, मिरर फोल्डिंग ऑप्शन वगैरे दिलेलं आहे.
ओके फोल्ड पण आणि ॲडजस्ट पण आतूनच आपण करू शकतो.
येस, ॲडजस्ट वगैरे पण करू शकतो.
मॅन्युअल सिस्टीम नाही आहे यामध्ये, सगळं काही ऑटोमॅटिक आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं, seat height adjustable पण करू शकतो आणि ओके.
driver seat height adjustment जर बघितलं फिफ्टी एम एम पर्यंत करू शकतो. बाकी अदर ब्रँडमध्ये फिफ्टी थर्टी एम एमचा ऑप्शन दिलेला आहे, पण इलेव्हेटमध्ये फिफ्टी एम एम पर्यंत तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
आणि त्यानंतर जर पाहिलं तर वायपरचे कंट्रोल, लाईटचे control, त्यानंतर ऑटोमॅटिक लाईट्स आपल्याला बघायला भेटतात.
तर सिक्स स्टेपमध्ये सीट ॲडजस्ट करू शकता. Yes yes lane watch camera वगैरे दिले.
रात्री जर अंधार आला किंवा काय झालं तर डायरेक्टली लाईट चालू होते. त्यानंतर इथे जर पाहिलं तर हे कशासाठी देण्यात आलेले आहे?
हा लेन वॉच कॅमेरा आहे सर.
ओके.
हा ऑन केल्यानंतर आपण कंटिन्युअसली पण लेफ्ट साईडचा जो व्ह्यू आहे तो म्युझिक सिस्टमवरती बघू शकता, शो करून. येस
इन्फोटेनमेंटमध्ये आपण लेनचे डिटेक्शनमध्ये आपल्याला ब्लाइंड स्पॉट वगैरे सगळं दिसतं हे सगळं. आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा पण आपण ॲक्सेसरीजमध्ये फिट करू शकतो या मॉडेलमध्ये.
येस ॲक्सेसरीजमध्ये आपण करून देतोय.
म्हणजे कुठलाही जर एलिव्हेटचं मॉडेल घेतलं तुम्ही तर त्यामध्ये तुम्ही फिट करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं तर traction control, engine push start stop आपल्याला बघायला भेटतं.
traction कंट्रोलचं पण ऑप्शन दिलेलं आहे त्यामध्ये. Yes, engine start off button पण दिलेलं आहे.
क्रूज कंट्रोलचे फीचर्स येतात.
येस, लेवल टू ॲडस दिलेला आहे.
त्यानंतर आतमध्ये जर पाहिलं
याच्यामध्ये आपण क्रूज कंट्रोलचे फीचर फंक्शन जे आहेत ते इथं आहे. लेन वॉच कॅमेरा वगैरे पण आहे. ठीक आहे. त्यामध्ये इथे जर आपण बघितलं तर हे आपलं अडॅप्टर क्रूज कंट्रोल वगैरे दिलेलं आहे. ठीक आहे. अडॅप्टर क्रूज कंट्रोलचं ऑप्शन दिलेलं आहे, थर्टीच्या नंतर ॲक्टिवेट वगैरे होईल त्याच्यामध्ये.
एकदम premium features, volume up down साठी, त्यानंतर होम वगैरे आणि मीडिया कंट्रोल्स येतं.
yes
पेडल शिफ्टर पण सीव्हीटी मॉडेलमध्ये देण्यात आलेले आहे.
येस यस
त्यानंतर इकडे जर पाहिलं तर वायपरचे कंट्रोल्स.
सीव्हीटीचं ॲडव्हान्टेज जर बघितलं सर आपण त्याच्यामध्ये जर बघू शकतो आपण जर्कलेस आहे सीव्हीटीचं.
ओके ओके जर्कलेस एकदम.
येस, जर्कलेस आहे आणि स्मूथनेस वगैरे जास्त आहे.
तुम्ही जर टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतली तर तुम्हाला गाडीची क्वालिटी कळेल काय आहे, काय नाही. ऑटोमॅटिक एसी आपल्याला बघायला भेटतो.
येस सर, म्हणजे याच्यामध्ये जर आपण बघू शकतो सोफिस्टिकेटेड आपण डॅशबोर्ड वगैरे दिलेला आहे.
त्यानंतर मॅक्स कूलचा ऑप्शन पण आहे.
ठीक आहे.
ओके. त्यानंतर इथे अशी पूर्णपणे सगळी सॉफ्टेस्ट मटेरियलमध्ये देण्यात आलेले आहे.
त्यामध्ये ऑटो डिमिंग ओव्हर मिरर आहे,
त्यानंतर आपल्याला होंडाची जर की बघितली तर अशी काही डिजिटल की इथे जर पाहिलं तर वायरलेस चार्जर पण बघायला भेटतं.
अनॉलॉग डिस्प्ले डिजिटल वगैरे दिलेला आहे. येस सर,
त्यानंतर इथे जर पाहिलं तर ट्वेल्व वोल्टचं वन एटी वॅटचं मॅक्स आउटलेट. त्यानंतर इथे दोन टाईप याचे चार्जर देण्यात आलेले आहे. इथे वायरलेस चार्जर ऑन ऑफ करण्यासाठी दोन कप होल्डर देण्यात आलेले आहे. हे जर पाहिलं तर सीव्हीटीचा गिअर या मॉडेलमध्ये सनरूफ पण बघायला भेटतंय.
सनरूफ पण दिलेला आहे सर यामध्ये, आपण बघू शकतो सनरूफ.
डिसेंट साईजचं सनरूफ आपण या मॉडेलमध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर केबिन लाईट मागे आणि पुढे ते पण एलईडी मध्ये देण्यात आलेले आहे.
Yes, L E D lights वगैरे केबिन लाईट दिलेलं आहे. Yes sir,
त्यानंतर इथे जर पाहिलं सनवायझर, तर दोन्हीकडे आपल्याला मिरर, व्हॅनिटी मिरर देण्यात आलेलं आहे.
yes sir,
इकडे जर पाहिलं तर इथे आणि त्यानंतर auto dimming I R V M पण आपल्याला या मॉडेलमध्ये बघायला भेटतो.
yes sir, yes. Auto dimming over mirror पण याच्यात दिलेलं आहे.
सिक्स एअर बॅग बॅजिंग आहे, side.
Six air bag standard. Yes sir.
बाकी इथे जर पाहिलं तर फ्युल लीड ओपन करण्यासाठी आणि bonnet open करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेलं आहे.
Fuel lid and bonnet open.
गाडीचं जर इंजिन नॉईस बघितलं आपण तर आपल्याला चालू करा,
खूप सायलेंट इंजिन आहे सर. ऑन केल्यानंतर पण आपण बघू शकता.
One point five litre naturally aspirated engine आपल्याला बघायला भेटतं.
Yes sir, yes. One point five litre engine दिलेले, natural aspirated engine दिलेलं आहे.
one twenty one P S ची power, one forty five newton मीटरचा टॉर्क आपल्याला पाहायला भेटतो.
Yes, one twenty one P S power आहे. येस, टॉर्क जो आहे वन फोर्टी फायचा टॉर्क वगैरे दिलेला आहे.
नंतर
आणि इंजिनचं जर खासियत जर बघितली होंडाच्या, त्याच्यामध्ये तो व्हायब्रेशन वगैरे आहे तो पूर्णपणे कमी आहे सर. आणि मेंटेनन्स कॉस्ट आहे ना खूप कमी, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जर बघितलं तर आपण तर मेंटेनन्स कॉस्ट एक फोर टू फाय थाउजंडच्या अराउंडचं आहे sir.
Engine requirement level जर बघितले तर एकदम शांत असं इंजिन आपल्याला पेट्रोलमध्ये सीव्हीटी मॉडेलमध्ये बघायला भेटते. त्यानंतर गाडीचा ओव्हरऑल लुक जर पाहिला साईडला तर एकदम म्हणजे अंडररेटेड कार आहे, पण तुम्ही ज्यावेळेस गाडी एकदा चेकआउट करा शोरूमला येऊन, तुम्हाला कळेल गाडीचं काय खास आहे आणि काय नाही आहे. फीचर्स वगैरे एकदम सगळं काही तुम्हाला कस्टमाइज पण बघायला भेटतात. ॲक्सेसरीच्या पार्टमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी घेऊ शकता.
येस,
टी आर एलची जर बघितले तर एकदम नेक्स्ट लेवल असं काही बघायला भेटतंय. इथे जर पाहिलं तर तुम्ही गाडीचा पूर्ण वॉक राऊंड घेऊ शकता. त्यानंतर I V टेकची बॅजिंग आहे, इलिव्हेटची बॅजिंग आहे, Z X C V T model आहे. त्यानंतर वरती रूपरेल पण बघायला भेटतात साईडला. बाकी असं काही आपल्याला बॅक साईडला लुक बघायला भेटतो. त्यानंतर इकडे ड्रायव्हर पॅसेंजर साईडला जर पाहिलं तर असं काही आहे. त्यानंतर गाडीमध्ये डिसेंबरमध्ये तुम्हाला भरपूर अशा ऑफर्स बघायला भेटतात, जे की आपल्याला पद्माकर सर एक्सप्लेन करतीलच.
ओके, नमस्कार. आपलं क्रिस्टल होंडा वाघोलीमध्ये सरचं स्वागत आहे. मी Padmakar Renge, लास्ट टेन इयर्सपासून इथं मी कार्यरत आहे. क्रिस्टल होंडामध्ये काम करताना मला खूप आनंद होतो आहे. आपली जी ब्रँच आहे क्रिस्टल होंडा वाघोली, ही पुणे वाघोली नगर रोडवरती वाघेश्वर वाघेश्वर टेम्पलच्या अपोजिट साईडलाच आहे.
वाघेश्वर टेम्पल समोर. आणि तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि शोरूमचं नाव पण बघायला भेटेल.
येस
तुम्हाला जर एन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली यांना कॉल करू शकता. आणि आपल्या रेफरन्सने जर आलं तर काही ॲडिशनल डिस्काउंट?
येस, ॲडिशनल जर सरांच्या रेफरन्स वगैरे आलं तर आपण फाय थाउजंड विथ ॲक्सेसरीज आपण फ्री वगैरे करू शकतो. तर आपलं क्रिस्टल होंडा वाघोली जर बघितलं आपण तर locate to Pune Nagar road, Wagheshwar temple opposite.
Wagheshwar temple. आणि ऑफर्स वगैरे काय आहे या गाडीमध्ये डिसेंबर?
Yes, आता डिसेंबर ऑफर जर बघितले आपण तर डिस्काउंट ऑफर जो आहे one lakh seventy thousand December offers आहेत यामध्ये. तर डिसेंबर ऑफरचा आपण लाभ घ्या.
धन्यवाद.
नक्कीच आपण गाडी चेकआउट करू शकता. म्हणजे तुम्ही एकदा फक्त एन्क्वायरी करा आणि गाडी बघा, चालून टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, तुम्हाला कळेल नेमकं गाडीमध्ये काय.
येस.
सेवन इयर्सची अनलिमिटेड किलोमीटरची वॉरंटी आपल्याला कुठल्याही ब्रँडमध्ये बघायला भेटत नाही, जे की होंडा कॉन्फिडन्सली देते. आणि एक्स तुम्हाला एक्सपिरियन्स तर आहेच गाडीचा, बाकी इंजिन वगैरे, परफॉर्मन्स वगैरे, अं, गाडी एकदम प्रीमियम. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल ऑटो ज्ञान मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लेटेस्ट अपडेट जर बघायला अस- बघायचे असतील तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम हँडलला पण फॉलो करू शकता. ऑटो ज्ञान मराठी नावाने आपलं इंस्टाग्राम हँडल पण आहे. चला, धन्यवाद.